पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर सुंदर खिल्लार खोंड, बैल, गाई, कालवडी घेण्यासाठी अशा मोठ्या यात्रेंना आवर्जून भेट द्या. आणि नमस्कार, पाहू शकता महादेव गरंडे, गाव नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांची दावण आहे. पाहू शकता प्रत्येक यात्रेमध्ये मोठी खिल्लार बैलांची दावण असते. जातीवंत, तंदुरुस्त, निरोगी आणि काजळी खिल्लार मोठ्या मापाचे बैल असतात. प्रत्येक यात्रेमध्ये यांची दावण असते मोठी. पंढरपूर असो, सांगोला, चडचण, विजापूर, खरसुंडी, पिलीव, प्रत्येक यात्रेमध्ये असते. पाहू शकता सुंदर लाईनचा चांगला सुंदर खोंड आहे, जातीवंत खोंड आहे, सुंदर देखना आखीव रेखीव खोंड आहे. कुठल्या लाईनचा खोंड आहे हा?
लाईन काय माहित नाही, इथं घेतला बाबा.
इथं घेतलाय का? सुंदर जातीवंत खोंड आहे, पाहू शकता. चांगल्या नामवंत लाईनचा खोंड दिसतोय. जबरदस्त आखीव रेखीव पण आहे. काय सांगितली जोडीची किंमत?
जोडीची 4.5 लाख सांगितली. चार चार जाती.
चार चार दाते आहेत का? पाहू शकता प्युअर काजळी खिल्लार आहेत. 4.5 लाख रुपये किंमत सांगितली. मोठ्या मापाची तंदुरुस्त निरोगी जोडे आहेत. आणि हा चार दाते, काय किंमत सांगितली?
1,80,000.
1.80. पाहू शकता. आपलं नाव सांगा.
महादेव माळाप्पा गरंडे, गाव नंदीश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9890740013.
पाहू शकता सांगोला बाजारामध्ये ह्यांची मोठी दावण असते. प्रत्येक यात्रेमध्ये मोठी दावण असते. ज्यांना कोणाला पांढरे शुभ्र मोठ्या मापाचे ताकदीचे खिल्लार बैल जोड घ्यायचे असेल त्यांनी मालकांशी अवश्य संपर्क साधा. यांच्याकडे जातीवंत निवडक महाराष्ट्र कर्नाटकमधून निवडून आणलेले पांढरे शुभ्र जातीवंत खिल्लार बैल असतात मोठ्या मापाचे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद मालक.
पाहू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.